हे आपल्याकडे कंपल्सरी जसं असलं पाहिजे विम्याच्या बाबतीत.
10% लोक एकामेकाला मदत करत असतील, 90% लोक सख्खे भाऊ बहीण मित्र मैत्रीण जवळचा नातेवाईक कोणीही कोणाला मदत करत नाही. गुगलवरती सर्च करून मला माझा नंबर काढून आता तुम्ही कुठे आहात ही विचारपूस करून ते संभाजीनगरला त्या ऑपरेशनसाठी इथे आले. त्यांच्या त्या देशामध्ये तशा सुविधा उपलब्ध असतील किंवा त्यांना अजून चांगल्या स्तर हवा असेल म्हणून ते दिल्लीला यायचे.
आपल्या लोकांची मेंटॅलिटी बदलणं हे खूप गरजेचं आहे.
मेंटॅलिटी बदलली नाही आहे. कॅन्सर म्हणजे सर्व काही संपलं असं बिलकुल नाही आहे. पेशांची अनियंत्रित होणारी वाढ याला आपण कॅन्सर असे म्हणतो. 1-1.5 महिन्याच्या मुलालाही कॅन्सरची ट्रीटमेंट आम्ही केलेली आहे. ते 103-104 वर्षांच्या आजीबाईचंही मी ऑपरेशन केलेलं आहे.
कॅन्सर अनुवंशिक पण, म्हणजे अनुवंशिक काही कारण असतं की आपल्या लाईफस्टाईलमुळं?
मी जेव्हा त्याला म्हणलो फार तू घाबरू नकोस, तेव्हा तोच मला म्हटलं की सर तुम्ही जास्त घाबरू नका म्हणे, तुम्ही बिनधास्तपणे माझं ऑपरेशन करा, किमोपोर्ट टाका आणि मला किमोथेरपी लावा, मला माहिती आहे म्हणे मला काय होणार नाही म्हणून.
क्या बात.
माझं सर्वांना अत्यंत कळकळीचं विनंती हे राहील की सर्वांनी हेल्थ इन्शुरन्स आपण 100% काढलं पाहिजे.